लोकार्पण केलं पाहिजे आज युवकांनी खूप चांगलं स्वागत केलं आज, आज स्वागत करत असताना म्हणले बैलगाडीतच बसा अरे म्हणलं बैलगाडी माझ्या आजोबाच्या काळात होती माझ्या बापाच्या काळात होती आमच्या काळात थोडी आम्ही चालवली नंतर ट्रॅक्टर आला ती बैलगाडी पुन्हा माग कुठं घेऊन चालला नाही नाही आता बैलगाडीतच बसा म्हणलं शाण्यानो मी बसलो नाही ते का बसलो नाही तुमचा कुठंतरी तुम्हाला नाराज करायचं म्हणून मी बसलो नाही असं नाही ती बैल तर अशी जोरात खिल्लार होती काय विचारतात सोय आणि वर्ण त्या जेसीबी मधन फुलं ती फुलं बैलावर पडली बैल बिथरला असतं तर काय झालं असतं किंवा त्या रेट रेटी ती बैलाच्या अंगावर कुणी गेला असतं तर ते अजित पवार पण गेला असता आणि सगळं काहीतरी तिसरंच घडलं असतं आणि इथं श्रद्धांजली वागू लागली असते कार्यक्रम रद्द करावा लागला अरे बैल जोडी बैलाची जिथं शर्यत आहे तिथंच चांगली दिसते तिथं हर कुठही कुठं कुटा बैल घेऊन नको जाऊ आता हे शहरातनं बैल बाहेर काढली आणि तो पुन्हा शहरात बैल आणतो बैल आपला मानाचं आहे आम्ही बैलपोळा साजरा करतो त्याची पूजा करतो अर्चा करतो सगळं काही करतो पण उत्साहाच्या भरात आपण जे करतोय त्याचं काहीतरी वेगळं स्वरूप घडणार नाही ना इकडं अजित पण पन... नाही बसत दादा बसा बसावत विलास नाही दादा बसा ही तर म्हणजे त्यांनी तरी सांगायचं अरे ही परिस्थिती नाही जरा सबुरीनं घ्या सगळा वाईटपणा माझ्याच नावावर खपवायचा अरे मी म्हणत होतो बसा हीच बा बसला नाही ती ऐकतो हे कुणाचं कुणाचंच ऐकत नाही आपल्याला माहितीये ही शहाणी नादा पण बसा ना दादा म्हणलं गाडीला वरचं ते ओपनचं असेल ती गाडी आण त्याच्यातनं असा वरण उभा राहतो आणि म्हणलं त्याच्यातनं जाऊ ती गाडी काही आम्हाला मिळाली नाही त्या शेवटी चालत चालत आलो आणि आपला आलो बाबा तुम्हाला भेटायला तर त्याच्यामुळं पोराओ फेटा बांधायचा होता बांधला ना त्याच्यामुळं आता पहिलं परत बैलगाडी आणू नका नाहीतर पुढच्या वेळेस म्हणाल बैलगाडीने आता घोडा घेऊन येतो आणि घोड्यावर बसव घोडा तिकडं अजित पोर तिकडं की तसलं काही करू नका मला घोडा बिडा लावायला लावू नका त्याच्यामध्ये म्हणजे वेगळा जाँग अर्थ काढू नका म्हणजे घोड्यावर बसायला लावू नका असंही <laughs> सगळं आपलं गणित आहे मित्रांनो आपल्याला कुठंही जी काही अजून आपल्यापासून बाजूला आहे